यवतमाळमध्ये एटीएम केंद्रात पैसे काढत असलेल्या ग्राहकाचं कार्ड हातसफाईनं बदलून तब्बल दीड लाखानं गंडा घालण्यात आला. हा प्रकार येथील पोस्ट ऑफिस परिसरात घडला आहे.
विश्वनाथ सुलभेवार असं तक्रारकर्त्याचं नाव आहे. ते तीन एप्रिलला दीड वाजताच्या सुमारास पोस्ट ऑफिस समोरील युनियन बँकेच्या मुख्य शाखेला लागून असलेल्या एटीएम सेंटरमध्ये गेले. दहा हजार रुपये त्यांनी एटीएमद्वारे काढले. यावेळी त्या ठिकाणी साठ ते पासष्ट वर्ष वयोगटातील एक अनोळखी व्यक्ती होता. या व्यक्तीनं तक्रारदारास काढलेल्या पैशांची स्लिप मशीनमधून काढण्यास सांगितलं. तसेच हातातील एटीएम कार्ड घेऊन हात सफाईनं लगेच कार्ड परत दिलं. चार एप्रिल रोजी फिर्यादीनं एटीएम बघितलं असता त्यांना बँक ऑफ maharashtraचे एटीएम दिसले. त्यानंतर अनोळखी व्यक्तीनं हातसफाईतून दुसरे एटीएम आपल्याला दिल्याचं लक्षात आलं. तसेच तीन एप्रिलला त्यांच्या एटीएममधून एकोणपन्नास हजार नव्याण्णव रुपये नव्याण्णव पैसे आणि एटीएम मशीनमधून दहा हजार पाच हजार असे एकूण एक लाख चाळीस हजार रुपये काढल्याचं लक्षात आलं. याबाबत यवतमाळ शहर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. प्रकरणी पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे.